आरोग्याच्या समस्या असतील कुठल्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा असेल कोणाला काही जरी लागलं घरामध्ये अडचण अनेक लोकांना बापाने त्याच्या आयुष्यामध्ये मदत केली आहे आणि गेल्या दोन तीन निवडणुका जर आपण पाहिल्या तर काही ना काही कारणास्तव बापाचा तिथं नगरपालिकेत जाण्यामध्ये मुखायच मला अजूनही आठवत जेव्हा मागची निवडणूक होती तेव्हा बापा शेटला नगराध्यक्षपद करायचं म्हणून सगळ्या शहराने ठरलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सरकार तर आता काही निर्णय संघटनेच्या जोरावर तो बदलला गेला आणि बाबा बाबाशे पण चांगले उमेदवार म्हणून ते निवडले गेले पण अचानक तो बदल झाल्यामुळं काही प्रमाणामध्ये पक्षाने त्याचं नुकसान करावं लागलं आणि त्यातून बापा पण नाराज झाला म्हणजे त्याला तिथे काय झालं तर पक्षविरोधी कारवाई केली नाही किंवा नाटे आरोप केले नाही घरी थांबला पण पक्षाची बांधले ही त्याच्या आयुष्यामध्ये आदरणीय शरद चंद्रजे पवार साहेब वल्लभ शेठ बेंके दादा पवार दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या बरोबरही ते काम करत आहे शिवाजी दादा काळे असतील निवृत्ती शेवट शेरकर असतील आताचे आपले खासदार डॉक्टर अमोल असतील त्यांच्याही प्रचारामध्ये पापाने अत्यंत सक्रियने सहभाग घेऊन आपल्या राष्ट्रवादीचा विचार तळागळापर्यंत पोहोचून मदत करण्यात आलेला आहे बांधकाम व्यवसाय बरोबर समाजामध्ये जे का जे काम करायचे त्याच बारकाईने नियोजन पापाने केलेलं आहे त्याचबरोबर वैष्णव सुद्धा इथे केलेलं आहे पण अनेक काम आम्हाला इथं करता आली आणि त्यामध्ये विशेषतः काम आम्ही इथं मुख्य केलेलं आहे तर धारकेनगर इथे मुख्य रस्ते जे आहे ते किंमत तब्बल अडीच कोटी रुपये शिवटी हॉस्पिटल शेजारी जो रस्ता केला केलाय वीस लाख रुपयाचा रस्ता केलेला आहे सुनील शहा यांचा घर ते मनोहर केदार यांच्या घराचा जो रस्ता आहे तिथं तीस लाख रुपयाचा कॉम्प्लीटचा रस्ता, रस्ता आपण केलाय साईक उंजन सोसायटी जवळ रस्ता आपण कॉम्प्री करण्याचं केलेला आहे गार्डनच काम तिथं आपण मंजूर केलेलं आहे तीस लाख रुपये परदेशपुरातले गणपती मंदिर इथे मला जेव्हा जेव्हा मी येतो ते अनेक मंडळाचे कार्यकर्ते मागणी करत आता बरीचशी आमची ती पलीकडून पण उभे आहे पण त्यांनी मागणी केली पापांनी मागणी केली मी कधी मागं पुढं पाहिलं नाही तीस लाख रुपयाचा गणपती मनाच्या समोरचा मंडप त्यासाठी मंजूर केलंय परदेश परतलं इथले विठ्ठल मंदिर आहे तिथं प्रामुख्याने अनेक त्या समाजाचे राजपूत समाजाचे वंधेशनचे कार्यक्रम होतात संध्याकाळच्या वेळेला जर आपण पाहिलं तर अनेक तरुण मुलं व्हॉलीबॉल अजूनही चालू आहे तिथे जवळपास बहुउद्देश इमारत बांधण्यासाठी एक कोटी रुपये दिले तिचं काम तिथं बऱ्यापैकी चालू झालं प्रगती बतावलं त्याचबरोबर परदेशपुरामध्ये रस्त रस्त्याचं कोणती सह फाईप कटर सह चाळीस लाख रुपयेचं तिचा आपण खर्च केला जिजा माझा उद्यान किलो रुपये गेले म्हणजे अजून प्रत्यक्ष घेणार आहे बिरसा मुंडाचं आणि इतर आदिवासी क्रांतिकारचं स्मारक शेजारी जनमाता होते शेजारी पन्नास लाख रुपयाचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मंजूर केलं त्याचंही बापाने बाळकाईने त्याच्यात लक्ष उभं करण्याचं काम केलं त्याचा अंतिम ते टप्प्यात आलेले आणि याच प्रभागामध्ये आपल्या तहसील कचेरी आहे पोलीस स्टेशन आहे इथं तहसील कचेरीच्या मागे आपण मुख्य प्रशासकीय त्याची किंमत जवळपास सदोतीस कोटी आहे तिथं परिसरामध्ये पोलीस स्टेशन बांधणार आहे त्याची किंमत पाच कोटी आहे तशी जर कचरीचा मागे आपण शौचालय बांधलं त्याची किंमत जवळपास पासष्ट लाख रुपयाची आहे ठिकठिकाणी असे सोलर हायपास बसवले जसं आपण संदीप भावी चालर हायपास याच परिसरामध्ये आपण दोन बसवले तिकडे त्या ग्राउंड तिकडे दोन बसेल असे ठिकठिकाणी त्रेपन्न लक्ष रुपयाचे असे सोलर हायपास तसं या प्रभागाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विकास कामं जर केली तिने तब्बल एकावन्न कोटीपर्यंत प्रशांती इमारत पाहून त्यामुळे ते पैसे वाढल्याचं वाटतात एवढं मोठ्या प्रमाणामध्ये काम आपण या परिसरात केलं वल्लभ शेठच्या अत्यंत जुने सहकारी आनंद शेठ परदेश यांनी पण या कामाच्या बाबतीत माझ्याकडे जेव्हा मागणी केली कुठल्या गोष्टीला कोणाला नाही म्हटलं पण आज ठिकाणी प्रत्येकाचा स्वतंत्र अधिकार आहे उभा राहण्याचा ज्यांनी ज्यांनी पैसे मागितले काम केले ते वेगळ्या पक्षातून आता उभे आहेत जरीच असतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधी परदेशपुरा गोडकी नगरने आणि कधी केलं नाही भविष्यातही करणार नाही हे वैष्णवी तर आमच्या घरातील बँके परिवारातले आहे म्हणून या परिसरातून अधिक समजतात या मतदार उमेदवारांचं व्हायलाच पाहिजे आपले खूप देवकरक्षपदाच्या उमेदवारांना उभे राहिले आहेत शहरातून तर अत्यंत उत्तम प्रतिसाद निरंग आणि नंतर आपल्याला शहरातून तर स्नेहता काय खो त्यांना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून पहिली पसंती मिळते याची जाणीव पत्रकाराला सुद्धा जेव्हा असेल त्यांना ती लक्षात येत असेल तर आपल्या घरातली ही मुलगी आपल्या घरातली समजा संपूर्ण शहरातून त्याला एवढं मोठ्या प्रमाणामध्ये पत्र होणार आहे तर माझ्या आपल्या सर्वांना विमंत आहे की आपल्या घरातलीच ही समजा असल्यामुळं अधिकचं मतदान जे काही काळप्रभार आहेत त्यातून सगळ्यात टॉपचं मूल या आठ नंबर प्रभागातून एक खो ते कळायला पाहिजे अशी माझी तुम्हाला सर्वांना नंबर त्याची विनंती आहे पूर्ण शहरामध्ये आम्ही गेले आठ दिवस खेळत आहे आज फक्त माझा आठ नंबरचा प्रभाग राहिला म्हणजे पूर्ण शहरात की प्रत्येक गल्ले गोळ्यात प्रत्येक खेळ जिथे जिथे जाईल तिथं जे जी आतमे प्रत्येक ठिकाणी स्वागत झालं जिथे जिथे जाईल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे काम केले त्याच्याबद्दलचे लोकांमध्ये जो विश्वास आहे जाती धर्मातल्या सगळ्याच लोकांना आम्ही त्यांचे धार्मिक स्थळे विकसित करण्यासाठी पैसे दिले काही ठिकाणी काम झाले काही ठिकाणचे काम नवीन जे कारभारी या तालुक्याचे निवडून आलेले आहेत त्यांनी जाणीवपूर्वक थांबवण्याचं काम ते केलं हे जे काम थांबवलं काहीतरी टेक्निकल अर्थ त्याला निवडणूक झाल्यानंतर आणि स्नेहाच्यावर नगराध्यक्ष होते त्यानंतर एक स्वतंत्र वर्तव करून ही सगळी कामं जे आमच्या देवदिक्तांचे आम्ही जे करतोय आम्ही आमचं भूषण सांगत त्या देवांची सेवा करण्याचा भाग्य आम्हाला प्राप्त झालं असं आम्ही समजतो ते प्रत्येक समाजाचे काम बळी पूर्तच देण्यासाठी अजित दादा पवार आणि हा अतुल म्हणजे बनके कटिबद्ध आहे गोरा या निमित्त सांगून आपण सर्वजण आता इथे रॅलीमध्ये सहभागी झाले शिवटे गुरुजी थोडं पुढे गेलो मग जमलो थांबलो असं करायचं नाही परत आपली ही रॅली संपल्यानंतर शेवटची सांगता सभा आपल्याला तिथे घ्यायची आहे त्याच्याकरता प्रत्येक नागरिकांनी शेवटपर्यंत या रॅलीमध्ये जर आपण सर्वजण तुम्ही आले आपल्या गावाने सरपंच आले सगळे आले मला खूप आनंद वाटतो की तुम्ही इथं वैष्णूसाठी इथं आवडून आले आले तर जायचं नाही पळत दोन तारखेला मतदान घडूनच जायचं सगळ्यांनी आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला परदेशपुरातले बरेचसे महिला भगिनी आमचे नागरिक जे बापाच्या समर्थनाल इथं चांगल्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले तुमचंही मनापूर्वक मी स्वागत करतो अरुण पालके सर इथं आमचे तालुक्याचे इथे इथे आले आहेत तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतो की सगळे जे राष्ट्रीय काँग्रेस हो पक्षाचे नगरसेवक हो आहेत कुठला मोठा नेता नाही आयुष्यामध्ये कधी कधी मोठेपणा दाखवलेले नेते यांनी केले नाही कायम सेवाच करत आलेला आहे आमचे सगळे नगरसेवक ही सेवाच नगर से करत राहणार आहे मी कायम तुमची सेवाच करत राहणार आहे भविष्यात जुन्नर शहर छत्रपती शिवाजी महाराजांना जे स्वराज्य त्यांनी जे निर्माण केलं होतं त्यांना जसं राज्य अपेक्षित होत सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन पुढे जाण्याचं तसा आनंदवन आणि नंदनवन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढे या निमित्ताने सांगतो फक्त दोन तारखेला तीन मतं द्यायचे कोण कुठल्या नंबरला बाबू नका फक्त तीन व्हायचे आणि घडवायचं मतदान करून आम्हाला सगळ्यांना तुमची सेवा करण्याची संधी द्या एवढी विनंती करतो आणि पुढच्या रॅलीला आपण मार्गक्रम होऊयात धन्यवाद जय हिंद हिंदच्या नावाजीने आहे